नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आलो शेतामध्ये आणि मित्रांनो, आज रविवार आहे, शेतामध्ये आलेलो आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मिरच्या इकडे. हे बघा, हे बघा मित्रांनो मिरच्या. आणि मित्रांनो, तुमच्याकडे सध्या मिरचीला काय भाव चालू आहे ते नक्की सांगा, कारण की आमच्याकडे काल 7,500 रुपये गेला होता जाफराबादच्या मार्केटला सुपर मिरची. आणि अशी सध्या मिरची इकडे. तर मित्रांनो, आमच्याकडे आज सकाळ खूप पाऊस पडला सकाळी सकाळी. आणि आता हे बघा, आता आवाज सध्या गेलेले आहे. इकडे तुम्हाला आणखीन पिकं दाखवतो मित्रांनो शेतामधले. इकडे मिरची, इथे शेतामध्ये आमच्या शेजारी बरं मक्का देखील आहे. ही मक्का मित्रांनो आमच्या गावचे पोलीस कर्मचारी गणेश पाटील नवले यांची, जे की जालन्याला असतात, ही त्यांची मक्का. आणि इकडे कपाशी आमची फवारणीवर आली मित्रांनो आता, कारण की पाऊस चालू होता लगातार 2-4 दिवस, त्यामुळे काही फवारणी केली नाही. आता उद्याकडे बघू फवारणीचं नियोजन. इकडे सोयाबीन, हे बघा मित्रांनो सोयाबीन. कपाशी. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा उद्देश असा की आज इकडे शेतामध्ये दाखवत होतो की बा आमच्याकडे सध्या माल वगैरे कसे येतं. हे बघा, सगळे माल म्हणजे क्लिअर आहेत. आणि मक्का जे आहे सध्या त्यांना नेमकंच कंस लागत आहे. आणि सोयाबीनला देखील तुम्ही बघितले शेंगा लागत आहे. इकडे मिरची. आणि आमच्या गावाच्या इकडे मित्रांनो वातावरण, इकडे समोर जे दिसतं मला हे आमच्या देवीचं मंदिर मित्रांनो. हे बघा, सध्या मंदिराचं काम सुरू आहे आणि खूप छान वातावरण झालं मित्रांनो सध्या तरी. आणि हा अनुभव तुम्ही गावाकडेच घेऊ शकता मित्रांनो, शहरात तर नाही घेऊ शकत. त्यासाठी खास माझ्या शहरातल्या मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे की त्यांना कळावं की नेमकं गावाकडं सध्या काय कंडिशन आहे, शेती वगैरे कशी चालू आहेत, माला वगैरे कशी. तर असं हे निसर्ग आणि त्याच्या सान्निध्यातले हे जीवन हे हे तुम्ही गावाकडेच अनुभवू शकता. पाऊस पडला काही ठिकाणी बघा गार तुंबलेला जायला.
शेतामधले यावर्षी थोडे काम आवरलेलं आहे, जास्त कामं पांगलेले नाही शेतकऱ्यांची, कारण की पाऊस हा गॅप गॅप धरून पडत आहे, त्यामुळं आता चालू होता 3 दिवसापासून लगातार. पण आमच्याकडे तरी एवढं जास्त नाही पडला आहे, नॉर्मल पडला आहे. तर आज रोजी अशी सध्या आमच्याकडे परिस्थिती मालाची. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चला चला मित्रांनो, भेटूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.